नमस्कार, Dhiwar's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मकर संक्रांतीनिमित्त तिळाची वडी किंवा तिळाची चिक्की अगदी सोप्या पद्धतीने बनवणार आहोत. तर पूर्ण व्हिडिओ तुम्ही पहा. चला तर सुरुवात करूयात. तर इथे मी एक वाटी पांढरे तीळ घेतलेले आहे, त्याचबरोबर एक वाटी आणि वरती थोडासा एक्स्ट्रा गूळ घेतलेला आहे आणि इलायची पावडर आणि साजूक तूप घेतलेलं आहे. तर सर्वप्रथम आपण पांढरे तीळ जे आहेत ते भाजून घेणार आहोत. तर अगदी दोन मिनटं मी मंद आचेवर हे तीळ भाजणार आहे. तर तीळ जास्त पण भाजायचे नाही आहेत, अगदी 2 मिनटं भाजा. तर इथे तीळ भाजत आलेले आहेत, आपण डिशमध्ये काढून घेऊयात. त्याचबरोबर पॅनवर मी 1 चमचा साजूक तूप टाकणार आहे आणि 1 वाटी आणि थोडासा वरती मी एक्स्ट्रा गूळ घेतलेला आहे तो पण यामध्ये टाकणार आहे आणि छान गूळ विरघळू द्यायचा आहे. तर एका साईडला मी पोलपाट घेतलेला आहे. तर यामध्ये आपण थोडंसं साजूक तूप चोळून घेणार आहोत. त्याचबरोबर बेलनाला पण आपण तूप लावून घेणार आहोत, कारण मिश्रण जे आहे ते गरम असतानाच आपण यामध्ये टाकणार आहोत लाटण्यासाठी. त्यामुळे आधीच ही प्रोसेस करून घ्या, म्हणजे गडबड होणार नाही. तर इथे गूळ छान तुपामध्ये मिक्स करून झालेला आहे. तर छान असा विरघळलेला आहे, हे पहा. तर तूप आणि गूळ एकदम आपल्याला मिक्स झालेला आता अशा पद्धतीने दिसत आहे. असा हा गूळ मिक्स झाला पाहिजे. आणि त्यानंतर यामध्ये आपण थोडीशी इलायची पावडर टाकून घेऊया. तर अगदी 1/4 स्पून मी इलायची पावडर टाकत आहे आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. तर या प्रोसेसला अगदी 3 मिनटं लागतात. तर यामध्ये मी भाजलेले तीळ आहेत ते यामध्ये टाकून घेत आहे आणि पुन्हा एकदा मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर अगदी 1.5 मिनटं हे मी मंद आचेवर मिक्स करून घेणार आहे. तर बिलकुल पण गॅस वाढवू नका. जर गूळ करपला तर त्याचा टेस्ट पण आणि कलर पण वेगळा येईल, त्यामुळे अगदी मंद आचेवरच हे प्रोसेस करा. तर इथं मस्तपैकी तीळ आणि गूळ छान असा मिक्स करून झालेला आहे. तर आपण गॅस बंद करून घेऊयात आणि लगेचच जे पोलपट आपण तूप लावून घेतलेलंच होतं तर ते मिश्रण पूर्ण याच्यावर टाकून घ्यायचं आहे. तर काळजीपूर्वक टाका, कारण की गूळ असल्यामुळे चटका बसू शकतो. तर अगदी काळजीपूर्वक चमच्याच्या साहाय्याने हे काढून घ्या आणि लगेचच लाटायचं नाही, अर्धा अर्धा मिनटानंतर मी हे लाटणार आहे. थोडंसं कोमट झाल्यानंतर, जास्त पण थंड झालं नाही पाहिजे, अगदी अर्धा मिनटानंतर अशा पद्धतीने आपण ह्याची पोळी तयार करून घेऊया.
अजिबात याला चिकटणार नाही, कारण आपण तूप लावलेलं असल्यामुळे बेलनाला अजिबात हे मिश्रण चिटकत नाही. तर इथे शंकरपाळीचा जो चमचा आहे त्याच्याने मी वडी पाडून घेणार आहे. जर तुमच्याकडे पिझ्झा कटर असेल किंवा चाकूच्या साहाय्याने पण आपण या वड्या अशा पद्धतीने पाडू शकतो. तर मस्तपैकी या वड्या पाडून घ्यायच्या आहेत आणि अगदी 15 ते 20 मिनिटांनंतर पूर्ण थंड झाल्यानंतर आपण या वड्या काढून घेणार आहोत. तर इथं मिश्रण थंड झालेलं आहे. तर हे पहा, अगदी सहज अशा वड्या निघत आहेत. तर सर्व वडे मी अशा पद्धतीने काढून घेतलेले आहे. तर अगदी बघू शकता, अगदी कुरकुरीत अशा ह्या वड्या तिळाची वडी किंवा तिळाची चिक्की तयार होते. तर मस्तपैकी संक्रांतीनिमित्त आपली तिळाची वडी किंवा तिळाची चिक्की तयार झालेली आहे. तुम्ही घरी नक्की ट्राय करा आणि अशाच नवीन रेसिपीज पाहण्यासाठी Dhiwar's Kitchenला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.